राज्यातील सर्व ओबीसी आता पेटून उठले आहेत. ते आता स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. ओबीसीच्या मतावर सहज निवडून येणे शक्य असल्याने आता कुठलाच ओबीसी नेता कुठल्याच राजकीय पक्षाकडे उमेदवारीची भीक मागणार नाही. स्वबळावर ओबीसीची सत्ता स्थापन करणार अशी घोषणाच माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत केली. जागा झालेल्या ओबीसी समाजानं आपल्या मागण्यांचा एल्गार पुकारण्यासाठी 11 ऑगस्टला सांगलीत ओबीसी मेळाव्याचे आयोजन केले आहे. त्याची माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ओबीसी नेते प्रदीप वाले, माजी महापौर संगीता खोत, नगरसेवक विष्णू माने, कल्पना कोळेकर उपस्थित होते. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केले आहे. त्यावर बोलताना प्रकाश शेंडगे म्हणाले की ओबीसी समाज आता आक्रमक झाला आहे. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला कुणबीचे दाखले देण्यास आमचा विरोध कायमच राहील. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आता राजकीय भूमिकेतून सुरू झाले आहे. त्यांनी सगळे सोयरे वगैरे मुद्द्यावर केलेल्या मागण्या या मान्य न होण्यासारख्याच आहेत. सगळे सोयरे GR हा घटनाबाह्य आहे, म्हणून त्याला सर्वांचा, अगदी आदिवासी नेत्यांचाही विरोध आहे. आम्ही या GR विरुद्ध कोर्टात आव्हान दिले आहे, असेही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. यापुढील ज्या काही निवडणुका होतील त्या मराठा विरुद्ध ओबीसी अशाच होतील. मराठा समाजानं पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना पाडले आहे. आता त्याची पुनरावृत्ती ओबीसी समाज विधानसभा निवडणुकीत होऊ देणार नाही. किमान 160 ओबीसी आमदार तुम्हाला विधानसभेत दिसतील. सत्तेवर हल्लाबोल आता ओबीसी करताना दिसेल. ओबीसीचे आरक्षण पुन्हा स्थापन केल्याशिवाय राहणार नाही, असेही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी सांगितले.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त आज मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला त्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनाकडे त्यांचं स्मारक जे सांगलीतलं स्मारक आहे आणि मुंबईतलं कर्मभूमीतलं स्मारक आहे, हे दोन्ही स्मारकं जे आहेत ते महाराष्ट्र शासनानं ताबडतोब पूर्ण करावेत अशी मागणी जी आहे मी करत आहे. आज या ठिकाणी सांगलीमध्ये OBCचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा येत्या 11 ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी OBC बांधव उपस्थित राहून हा महाएल्गार मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातून सुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे OBC समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे या मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे, गोपीचंद पडळकर असणार आहेत, आमचे उपोषणकर्ते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके, त्याचप्रमाणे मंगेश ससाणे, त्याचप्रमाणे नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर अन्सारी असतील, आमचे महादेव जानकर असतील, आम्ही पंकजा ताईंनाही बोलवलेलं आहे, त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि अशा प्रकारे ओबीसीचे सगळे मोठे नेते, आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, तेही या मेळाव्यास मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करण्याचा एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे जरांगे आता 80% मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवल्याची भाषणं करतायत, दुसरीकडे जो सगळे सोयरेचा GR आहे तो जर सरकारने नाही इश्यू केला तर 288 आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत, ओबीसी नेत्यांना पाडण्याची भाषा करत आहेत. ह्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही, ह्याला शिवी त्याला शिवी, हे जे सगळं सुरू आहे ह्या सगळ्याला उत्तर म्हणून हा 11 तारखेचा लाखोंच्या संख्येत होणारा महाएल्गार मेळावा आम्ही घेतलेला आहे. आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. जरांगेंच्या उपोषणाला आमच्या हाकेनेसुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आम्हीसुद्धा कुठं कमी पडलेलो नाही आहे. त्या ठिकाणी आता एल्गार मेळावे आमच्या आता लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत. 7 तारखेला जरांगे सांगलीमध्ये आहेत आणि 11 तारखेला आमचा महाएल्गार मेळावा होत आहे. त्या जरांगेंच्या या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महाएल्गार मेळावा होत आहे. त्यामुळे त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळेल. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी मिरजेतील असतील, जतमधील असतील, बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत. 40 या ठिकाणी नगरसेवक ओबीसींचे आहेत. सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहे पूर्ण ताकदीनं या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक लढा, ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल.